तोंड धुते आणि तसेच बसते.
नाही रे तुम्ही
आणून सुद्धा देत नाही ते.
काय करतो तुम्ही? उद्या आला की बघ, तुला ईमेल आयडी रिकव्हरी करून देणार मी. हा बघ, हा बघ, हाय का गबस वाटतंय का आता? खुळखुळ झालंय तरी व्हिडिओच काढायचाय खुळखुळ्याला.
नाही का तुला आता काय याला काय आणि हा मिरच्या सुद्धा नाक तो डोक्यात घालून तुझ्या हं?
अरे हप्त्याकडून ते होऊन जातो
नाटकं नको करू तो. काय बुकावणीच करतो.
अरे इकडे ये, इथं नाही का आपण करू व्हायचं काय चिकन मटनचं काय योजना.
आता करून दे नाही.
हा, चांगली योजना कर बाबा.
मस्त नाही का?
योजना मीटिंग घे, मीटिंग घे, मीटिंग, बैठक बसव.
ईमेल आयडी मुळे प्रॉब्लेम झाला की शाळेत आपलं.
हा, बैठक बसव, बैठक.
काय मुलगा झालंय तुला?
अरे ईमेल आयडी शाळेचं मी बी अपडेट झाली आणि किती ईमेल आयडी ईमेल केलं तिला रिकव्हर करायचे.
बघ, तू इथं आल्यावर मी रिकवर करून देईल, नाही तर मग राहू दे, मग मला काय करायचं.
माझी इन्फॉर्मेशन पूर्ण स्किल नसल्यामुळे माझा ग्रेड कमी होतो गणेश. यार, करून दे ना.
मग इथं ये, इथं आल्यावर करतो.
मग तू मम्मीला बोल, मम्मी नाही सोडत, बोलते त्याकडे नको जाऊ आता, तू बिघडशील त्याकडे गेल्यानंतर.
हा का? मग जाऊ दे, ईमेल आयडी नाही देत मग विसरलं, जाऊ दे.
अरे अरे मी काय करू मी परत मग ते पप्पाला सांगणार, मग मला बोलणार.
अशा मावशीला दे, मम्मी सांगते, मम्मी म्हणते पाठव म्हणून. मोनिका काय करते? मलाच दाखवून मलाच बसून.
तुम्हाला दुसऱ्या सवयच आहे काय? जाऊ की चला चहा पिऊ. काय रे?
हा,
तिला न्यायची काय गरज आहे? तिला अभ्यास करू तिला.
अगं मम्मी काय म्हणती, मयुरेशला पाठव म्हणती इकडं.
कुठं?
इकडं.
ये ये म्हणा, ये.
मम्मी म्हणती मयुरेशला पाठव ग इकडं.
ये मयुरेश.
आवाज दिला, सांग की मयुरेश.
अगं मम्मी म्हणती मयुरेशला पाठव. कोणाचा फोन आला आता व्हायचा?
हाय सर्वांना, कशा आहात सर्वजण?
काय माहिती. एक मिनिट. हॅलो हॅलो हॅलो, व्हेरिफिकेशन आहे का?
झाला चहा पाणी? हाय सर्वांना, कशा आहात सर्वजण?
वेरिफिकेशन हो, तो मैंने सब मतलब डिटेल बता दी मैंने.
पटपट कमेंट करा.
ब्राह्मण जय भीम, जय भीम दादा. झाला चहा पाणी? कशा आहात सर्वजण? दादा, कुठून बोलताय तुम्ही?
कोण आहे? हा? ए माकडा, फोटोवर तर दिसतो नको बंगाया. काय सर फोटो तर लगेच सगळं टाक.
कशाला आले रे?
फोटो मी. हॅलो.
ठेव ना साईडला काढून. हाय हाय सर्वांना. काय चाललंय सर्वांचं?
हॅलो.
चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा.
कल करो ना फिर मुझे, मैं अभी कल कल करूँगा, कल 1-2 बजे. अभी मैं थोड़ा काम में हूँ ना, 1-2 बजे फिर मैं फ्री रहूँगा. ठीक.
कोण आहे?
कुठे?
नाही.
हा? हॅलो.
हसून जरा बरं आहे गं.
अरे ते हे झालं रे, फोन आलता जरा.
हा माहिती बोलणार.
थांब थांब, परत करतो, थांब.
दिसतंय दिसतंय.
अरे मला तू दिसना.
थांब थांब, हे बघ. दिसतंय का?
नाही नाही रे, थांब.
ते तुझ्या सामान इथं असं दिसायला.
मम्मी सांग अशा मावशीला.
ते चांगलं दिसतं.
काय सांगायला?
मयुरेशला पाठव म्हणून. मयुरेश म्हणतोय मम्मीला सांग.
दे बरं.
यायचं आहे का त्याला?
हम्म.
दे लवकर दे.
त्याला सुट्टी पडली.
तुला यायचंय का?
हम्म.
हा, यायचंय का तुला? हा, यायचंय का? अरे तुला यायचंय का मला
<laughs>
<laughs>
सांग.
आमच्याला यायचं म्हणून म्हणलं मम्मीशी बोल.
मग असं दे की त्याला बसवून. हं?
उद्या दे म्हणावं.
त्याला पाठव.
अगं काय?
काय गत कळापणा कर.
घे. हो काय का काय तुझं?
तुझ्यासारखंच आहे.
फार खतम. हं?
हिचं काय चाललंय? व्हिडिओ काढती.
तिकडं हो, तिकडं हो, गप, लांब हो. ते टावेल ठेव खाली, टावेल ठेव का टावेल ठेव.
आणला ऐक.
टावेल ठेव, टावेल, टावेल ठेव, टावेल ठेव.
काय नाही, काय नाही. घे आता तुझा टॉवेल घे आता.
कर मग, कर मग, कर मग, कर मग, कर मग.
Sorry sorry towel, sorry.
बिघडलेल्या. नालायका, नालायका. हा बिघडलाय ते. लय बिघडल्यावर करतो, लय लय बिघडल्यावर करतो. हं? बिघडलं. पुसतंय म्हणल्यावर ना किती नालायक आहे रे. हा, हं? दुखातंय का? हात दुखतोय. हं? दम भरला मला, ह्याला लाज शरम कुठं गेली रे?
दम भरूस तोवर मारते आणि स्वतःच म्हणते दम भरला.
हात दुखायला लागला, ह्याला काय वाटतं का नाही थोडं तरी? गाण्या ए हे अशी गाण्या टावेल माझा असं लावू नका, लावू नका, लावू नका आता टावेल.
ओ. लावणार.
हं? कसं होतंय? माझं तो कुठला? हं? तुला आता कशाने तोंड पुसायचं रे? टावेल टावेल घेतो मुद्दाम, मुद्दाम घेतोय मुद्दाम. हं?
बघ की ग.
टावेलच घेतोय मी, त्याला बी तोंड पुसलंय. माझं.
पतली कमरिया बोले हाय हाय हाय.
अरे आई झाल्या दोन्ही टावेल घेतोय.
अरे हाय घालायची हाय. हो.
करू नको, करू नको.
भू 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 भू.
गण्या, तुला कळत नाही दोन्ही टावेल घ्यायचं? कळतं का नाही मला सांग आता.
मला कळत नाही नाही.
दोन्ही टावेल तुला समजायचं कधी? कधी समजायचं तुला? समजायचं कधी?
नाही समजत, नाही समजत.
हं? हं?
बघ की गरीबाला आहे का कोण दया माया करत नाही.
शेणात तोंड घालतंय सारखं. उठ मात्र ती टावेल बाजूला.
मग मी का तू आता जा, मला मारलं तिथंच तू आता.
हं? भाड्या.
भार्या.